आपल्यासोबत Sushma Andhare जोडलेले आहेत. सुषमाताई, अंबादास दानवे यांच्यावरती कारवाई केलेली आहे, पाच दिवसांसाठी त्यांना निलंबित केलेलं आहे, कसं बघता याकडे?
सत्ताधारी हतबल झालेले आहेत. लोकहिताच्या प्रश्नांवर सत्ताधाऱ्यांना चर्चा नकोशी झालेली आहे. त्यामुळे नसलेले मुद्दे उकरून काढण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होतोय. एकतर प्रसाद लाड हा माणूस देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत लाडावून ठेवलेला माणूस आहे, ज्याला कुठे काय बोलावं याचं भान नाहीये. संसदीय कामकाजातला संसदीय तिकडचा मुद्दा इकडे राज्याच्या विधिमंडळात आणण्याचं काही कारणच नाही. म्हणजे ठरवून आधी विरोधकांना प्रोव्होकेट केलं जातं, त्यांना त्यांच्या माथा भडकवायचा, चिथावणी द्यायची आणि चिथावणी दिल्यानंतर every action has equal reaction. त्या ऍक्शनला रिॲक्शन आल्यानंतर मात्र मग अशा पद्धतीचे बालिश चाळे करायचे. मला असं वाटतं सभापती पदाची निवडणूक सुद्धा तोंडावर आलेली आहे.
हम्म
अशा सगळ्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्ष नेत्याची विकेट काढणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे असं सत्ताधाऱ्यांना वाटत असेल. आणि त्याच सगळ्या अनुषंगाने संगनमताने सगळ्यांनी मिळून आज दानवेजींचं निलंबन केलेलं आहे.
जे मात्र सुषमाताई, क्रियेला प्रतिक्रिया देताना शिवी देणं, आई वडील आई आणि बहिणीवरून शिवी देणं हे समर्थनीय आहे का? याचं तुम्ही समर्थन करताय का?
मला असं विचारायचंय की भाजपचे जे संस्कृती रक्षक असतील आणि भाजपचे जे छुपे समर्थक असतील अशा सगळ्याच लोकांनी साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की ही सगळी संस्कृती रक्षणाची भाषा कुठे गेली होती जेव्हा संसदीय कामकाजामध्ये रमेश बिधुडी नावाच्या खासदाराने दानिश अलीबद्दल अत्यंत गलिच्छ आणि आक्षेपार्ह भाषा वापरली होती, तेव्हा कुठे झोपी गेले होते, कुठल्या बिळामध्ये होते हे सगळे लोक जेव्हा अब्दुल सत्तारांनी सुप्रिया सुळेंबद्दल अत्यंत गलिच्छ भाषा वापरली होती तेव्हा हे सगळे संस्कृती रक्षक दातखीळ लावून का बसले होते जेव्हा संजय शिरसाटने अत्यंत गलिच्छ भाषा वापरली होती.
हम्म
त्यामुळे संस्कृतीचे डोस पाजणाऱ्या लोकांनी आपण आधी काय गुण उधळलेले ते एकदा बघावे, चेक करावे.
जी मात्र तुम्ही मगाशी म्हटलात की सभापती पदाची सुद्धा निवड आहे, निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवर हा ट्रॅप रचला गेला, म्हणजे अंबादास दानवे प्रसाद लाड यांच्या ट्रॅपमध्ये सापडलेत का?
नेत्याला बाजूला ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे. विरोधी पक्षनेते जेणेकरून सक्रिय राहणार नाहीत, विरोधी पक्षनेत्यांना कामकाजापासून बाजूला ठेवण्यासाठी हा सगळा प्लान चालू आहे. हे न कळण्या इतके कोणी दूधखुळे नाहीत.
ठीक आहे,
काय त्यावेळेला म्हणजे महिला सभापती सुद्धा स्वतः महिला आहेत ना, महिला असणाऱ्या सभापतींनी आधीच्या एवढ्या सगळ्या आमदारांनी अत्यंत गलिच्छ भाषेत जेव्हा भाषा केली तर त्यावेळेला त्यांना का सुचलं नाही की एखादा आपणही निंदाव्यंजक ठराव मांडावा, एखादा सुमोटो दाखल करून घ्यावा, आपण बोललो पाहिजे की संजय शिरसाट चुकीचं बोललेले आहेत किंवा अब्दुल सत्तार चुकीचं बोललेले आहेत.
ठीक आहे,
का त्यांना वाटलं नाही की महिला सन्मानासाठी आपण आवाज उचलला पाहिजे म्हणून? सत्ताधाऱ्यांची तळी उचलायची म्हणजे किती उचलायची? सभापती असणाऱ्या नीलम गोऱ्हे स्वतः महिला म्हणून कधी विचार करतील या सगळ्या प्रश्नांवर? बात करते.
ठीक आहे.
दरम्यान शेवटचा प्रश्न विचारतो, नीलम गोऱ्हे यांच्यावर काय कारवाई अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, नीलम गोऱ्हे यांच्यावर कारवाई अपेक्षित नाही. नीलम गोऱ्हे यांच्याकडून अपेक्षा आहेत मला. मला नीलम गोऱ्हे यांच्याकडून अपेक्षा आहेत की आधी ज्या वेळेला महिलांना शिव्यागाळ झाली, म्हणजे मी समजू शकते प्रसाद लाड यांच्या आईबद्दल आम्हाला आदर आहे, अरे पण प्रसाद लाड यांच्या आई जर आदरणीय आहेत तर आम्ही नाही का?
जी.
सुप्रिया सुळे आणि Sushma Andhare यांच्याबद्दल तो आदर करताना कुठे जाते सगळे आदरबुद्धी आणि संस्कृतीची भावना? तेव्हा तेव्हा का सुचत नाही हे सगळं?
ठीक आहे Sushma Andhare, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर अंबादास दानवे यांच्यावर पाच दिवसासाठी अंबादास दानवे यांना निलंबित केलेलं आहे. अंबादास दानवे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.